अंढेऱ्यात अफूची शेती, साडेबारा कोटीचा माल जप्त, अंढेरा पोलिसांना खबरही नाही, LCBने टाकली धाड. खरे तर अंढेरा येथे पोलीस स्टेशन आहे, मात्र पोलिसांना कुठलीही कानकून नाही ना कुठली खबर. डायरेक्ट पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या बुलढाणा मुख्यालयातील LCBला खबर मिळते आणि टीम LCB जेव्हा धाड टाकते तेव्हा पोलीसही चक्रावतात. होय, कारणही तसेच आहे. कारण अंढेरा येथील एका शेतकऱ्याच्या शेतात तब्बल साडेबारा कोटींची अफू जप्त करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. विशेष म्हणजे ज्या शेतात ही कारवाई करण्यात आली ते शेत अंढेरा पोलीस स्टेशनपासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. LCBने केलेल्या या कारवाईमुळे अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अंढेरा शिवारातील संतोष मधुकर सानप यांनी त्याच्या शेतात अफूची शेती केली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी पोलीस पथकासह रात्री छापा मारला. स्थानिक अंढेरा पोलिसांनाही सोबत घेण्यात आले. आरोपीच्या ताब्यातून पंधरा क्विंटल बहात्तर किलो अफू ताब्यात घेण्यात आली, ज्याची बाजारभावाने किंमत बारा कोटी साठ लाख रुपये एवढी होती. आरोपीवर अंढेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यात आतापर्यंत गांजाची शेती काही ठिकाणी करण्यात येत होती, मात्र आता थेट अफूची शेती करताना आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. आरोपीने अफूची रोपे किंवा बियाणे कुठून आणले, त्याच्याकडून तो माल कोण विकत घेणार होता, असे विविध प्रश्न आता पोलिसांना पडलेले आहे. त्यामुळे या साखळीतून अनेक आरोपी पोलिसांच्या ताब्यात येऊ शकतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.